परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन आठ September. विकारांवर मात कशी करावी? प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये अनेक प्रसंग असे येतात की त्यावेळी आपल्या मनामध्ये वेगवेगळे विकार निर्माण होतात. काम, क्रोध, भीती, खिन्नता या गोष्टी चटकन प्रगट होतात. वेगवेगळ्या प्रसंगी या गोष्टी घडत राहतात. परीक्षेची चिंता, लग्न, आजारपण याबद्दलच्या काळजांमुळे कित्येकांची झोपसुद्धा उडून जाते. सतत काळजी करत राहिल्याने आपला तसा स्वभावच बनून जातो. मग त्या पलीकडे एक शांत स्थिर अवस्था आहे हे आपण विसरून जातो. विकारांबरोबर मन हेलकावे खात राहते. हा बहुतेकांचा अनुभव आहे. अगदी एखादीच व्यक्ती अशी दिसते की ती प्राप्त परिस्थितीस अतिशय निश्चिंत आणि शांत वृत्ती ठेवून सामोरी जाते. एखादा प्रसंग आला की क्रोध, भीती इत्यादी विकारांचे जे प्रगटीकरण होते याचे मुख्य कारण म्हणजे आपली देहबुद्धी. कधी असे होते की एखाद्याचा मृत्यू पाहून किंवा ऐकून देखील आपल्याला धक्का बसतो. अशावेळी दुसऱ्याच्या मृत्यूच्या दर्शनाने आपल्या अस्तित्वाच्या भावनेवरच कुठेतरी आघात होतो. त्यामुळे मन भयग्रस्त, दुःखी, कष्टी होते. मी असावे, माझे अस्तित्व अबाधित राहावे अशी आकांक्षा प्रत्येक मनुष्यमात्रांमध्ये असते. त्या आकांक्षेपोटी असे होते. पैशाचे नुकसान, आजारपण, मुले नापास होणे यासारख्या अनेक घटनांनी कुठेतरी आत आपल्या सुरक्षित अस्तित्वाला धक्का पोहोचला असे वाटल्यामुळे मनामध्ये भीती उत्पन्न होते. यातून बाहेर पडण्यासाठी भगवंतांनी भगवद्गीतेत काही युक्त्या सांगितल्या आहेत. दुसऱ्या अध्यायात भगवंत म्हणतात, प्रथम वृत्तीच उठू देऊ नका. समजा वृत्ती उठलीच तर त्याबरोबर वाहवत जाऊ नका. एकदा का विचार उठले की आपण त्या विचारांशी एकरूप होतो, त्यांच्याबरोबर मन फिरत राहते, सुखदुःखांच्या गटांगळ्या खाऊ लागते. अशावेळी आपण विवेक जागरूक ठेवावा. विवेक जागरूक राहिला तर विचार उठूच न देणे आणि उठलेच तर त्यांच्या मागे न जाणे शक्य होते. याबरोबरच कामक्रोधादी विकार सहन करणे, पचवणे, तसेच आपण आत्मा आहोत या भावनेमध्ये स्थिर राहण्याचा अभ्यास करणे हा आणखी एक महत्त्वाचा उपाय आहे.
विनोबाजी सांगतात, जे काही घडेल चांगलं वाईट ती परमेश्वराची इच्छा आहे असे समजावे. चांगली घटना घडली तरी प्रथम स्पर्श जाणवावा परमेश्वराचा, नंतर त्या घटनेचा आनंद होऊ देत. तसेच दुःखाचा प्रसंग आला तरी भगवंताचीच आठवण प्रथम व्हावी आणि नंतर वाईट वाटले तरी चालेल. आपण मनुष्य आहोत, आपल्याला सुखदुःखाच्या भावना आहेत, पण कोणत्याही प्रसंगी पहिली आठवण परमेश्वराच्या किंवा सद्गुरूंच्या कृपेची व्हावी. असा उपाय केला तर सुखदुःखापासून आपण अलिप्त राहू शकू. जीवनात सहन करायला शिकावे, याला तितिक्षा असे म्हणतात. देहाची, मनाची, बुद्धीची सहनशक्ती वाढवावी आणि साधनेच्या वेळी सारे काही आत्मस्वरूपामध्ये जिरवायला शिकावे. एवढे करूनही आपली शक्ती कमी पडली असे लक्षात येईल तेव्हा मोठ्या प्रेमाने भगवंतांना हाक मारावी. स्वशक्ती पुरेपूर वापरल्यानंतर जेव्हा ती कमी पडते तेव्हा भगवंत निश्चित शक्ती पुरवतात आणि आपली मनस्थिती शांत स्थिर राखतात, असा सर्व साधकांचा अनुभव आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.